हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकोणतीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. गौतमीच्या विश्वासघातामुळे दुष्यंत दुःखी होऊन गाडी चालवत होता आणि त्याचा जीवघेणा अपघात झालाय. तर दुसरीकडे कृष्णाच्या हळदीला सुरुवात झालीय, तिला जयकांतच्या नावाची हळद लागते. मग आता नेमकं हे घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जयकांतशी लग्न होणार म्हणून कृष्णाने धसका घेतलेला असतो आणि तिची तब्येत बिघडते, तिला ताप भरतो. बंब्या आणि भक्ती तिची काळजी घेत असतात. त्याच वेळेस सावित्री तेथे येते आणि म्हणते, कृष्णे तू आराम कर, फक्त मला एक गोष्ट सांग, तू या लग्नाला तयार आहेस की नाही? हे ऐकून krushna खूप दुःखी होते आणि म्हणते, आय तू माझं ऐकून तरी घे. तर सावित्री ही तिला दमदाटी करू लागते आणि म्हणते, कोणताही निर्णय घेण्याच्या आधी संपूर्ण विचार करायचा, असं स्थळ पुन्हा चालून येणार नाही, लवकर सांग तू या लग्नाला तयार आहेस की नाही? भक्ती म्हणते, आई तुला कळत नाही का, तिला या लग्नाला नकार द्यायचा आहे, हे लग्न तिला नाही करायचंय. तर सावित्री चिडून म्हणते, मी तुला विचारलं का, मी तिला विचारते ना. आणि खरं सांगायचं तर जर तिने हे लग्न केलं आपल्या डोक्यावरील सगळं कर्ज एका फटक्यात माफ होईल आणि ती सुद्धा राणीसारखी राहील बाळजाबाईच्या घरात, जयकांत तिला राणीसारखं ठेवेल. krushna खूप दुःखी होते आणि म्हणते, आय मी त्या जयकांतबरोबर नाही लग्न करू शकत, त्याची नजर खूप घाणेरडी आहे, मला खूप किळस येते, एक वेळेस मी आयुष्यभर बिन लग्नाची राहील पण त्या जयकांतबरोबर लग्न करणार नाही. त्यापेक्षा तू माझा गळा दाबून मला मारून टाक, पण त्या जयकांतबरोबर मी लग्न नाही करू शकत. असं म्हणून ती सावित्रीचा हात तिच्या गळ्याभोवती पकडते. सावित्री हात सोडून म्हणते, म्हणजे तुझा गळा दाबून मी तुला मारून टाकू आणि आयुष्यभर जेलात जाऊ का? त्यापेक्षा तू त्या जयकांतबरोबर लग्न करून मर ना, आमचा फायदा तरी होईल. हे ऐकून बंब्या खूप चिडतो आणि म्हणतो, मावशे तू कृष्णाला त्या जयकांतबरोबर लग्न करायला नको सांगू, तो जयकांत हैवान आहे हैवान, तो कृष्णाला खूप त्रास देतो आणि लग्न झालं ना तर तो कृष्णाला आणखीन त्रास देईल, नरकातला सैतान आहे तो सैतान. हे ऐकून सावित्री खूप चिडते आणि चक्क बंब्याच्या सनसनीत थोबाडीत मारते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सावित्री त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते, बंब्या रडू लागतो. तर दुसरीकडे गौतमी म्हणजेच पूजा चक्क बॉसला आपल्या घरी घेऊन आलेली असते आणि त्याला दारू पाजत असते. ती बॉसला म्हणते, बॉस हा तुमचा शेवटचा पेग, यानंतर मी तुम्हाला नाही पिऊ देणार.
तर बॉस म्हणतो, गौतमी मला तर विश्वासच बसत नाहीये की मी तुझ्या फ्लॅटवर तुझ्या घरी बसून मस्त दारू पितोय, ड्रिंक करतोय, तेही तुझ्याबरोबर. तू परफेक्शनिस्ट आहेस. तर गौतमी म्हणते, हो सर, मी आहेच परफेक्शनिस्ट, सगळं काही जमतं मला. आणि ती बॉस समोर तिच्या अदा दाखवू लागते, बॉसच्या जवळ जाऊ लागते, त्याच्याशी लगट करू लागते. त्यामुळे बॉस हा चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, गौतमी खरंच तू जिनियस आहे, जिनियस. कोणाला कसं आपल्या ताब्यात घ्यायचं ते तुला चांगलंच कळतं. तर गौतमी म्हणते, हो बॉस, ते तर मला जमतंच. तर इकडे सावित्री ही ढसाढसा रडण्याचं नाटक करू लागते आणि म्हणते, या अवदसेमुळे, पांढऱ्या पायाची झिपरीमुळे आमच्या आयुष्याचं वाटोळं झालंय, वाटोळं. आज इतकी चांगली संधी मिळालीये, श्रीमंताचं स्थळ तिच्यासाठी चालून आलंय आणि सगळ्या गावासमोर तिने स्वतःच्या इज्जतीची शोभा काढली. हिच्याशी कोण लग्न करणार आहे? एवढं चांगलं स्थळ आलंय तर लग्न करून टाकायचं, आपला पण फायदा होईल. परंतु तिला ते कळत नाहीये, जर हिने लग्न केलं नाही तर माझ्या पिलाचं काय होईल, माझ्या पूजाचं काय होईल. या कृष्णाचं लग्न नाही झालं तर माझ्या पूजाचंही लग्न नाही होणार, ती सुद्धा बिन लग्नाचीच राहील. भक्ती चिडून म्हणते, आय बस झालं, आता सुद्धा तू त्या पूजाचाच विचार करते का? किती वर्षापासून ती हे गाव सोडून गेलीये, तुला कधी भेटायला तरी ती परत आलीये का? आणि तू तिच्यासाठी रडतेस का? तिची काळजी करतेस का? आपल्या डोक्यावर एवढं कर्ज आहे, ते कर्ज krushna फेडते. वर्षाचे बारा महिने रात्रंदिवस ती राबत असते, तिच्यामुळे दोन वेळेचं चांगलं खायला भेटतं आपल्याला. आणि तुला कृष्णाची नाही तर त्या पूजाची काळजी आहे. त्या पूजाने नोकरी करून एक रुपया तरी घरी पाठवलाय का? उलट तूच तिला पैसे पाठवत असते. हे ऐकून सावित्री खूप चिडते आणि म्हणते, गप्प बसायचं, माझ्या पिलाला काहीही बोलायचं नाही. आणि ही झिपरी जे काही काम करते आपल्यावर उपकार नाही करत, तिचं कर्तव्य आहे ते. जेव्हापासून ती या घरात आलीये माझ्या घराचं वाटोळं झालंय, माझ्या धन्याला देवाघरी पाठवलं, माझ्या डोक्यावर एवढं कर्ज करून ठेवलं आणि ही सगळी तिचीच जबाबदारी आहे, माझी जबाबदारी नाहीये. असं म्हणून सावित्री ही पुन्हा एकदा कृष्णाला दूषणं देऊ लागते. या कृष्णामुळे माझं वाटोळं झालं, माझ्या कुटुंबाचं वाटोळं झालं, पांढऱ्या पायाची अवदसा, असं म्हणून ती तेथून निघून जाते. krushna रडू लागते. बंब्या कृष्णाला म्हणतो, कृष्णे काहीही झालं तरी तू मावशीचं ऐकू नको, त्या जयकांबरोबर लग्न करू नको. तो जयकांत हैवाने हैवान, तो लग्नानंतर तुला नीट नाही वागवणार. भक्ती म्हणते, हो krushna, तू या लग्नाला होकार देऊ नको. तर दुसरीकडे दुष्यंत अजूनही ऑफिसमध्येच बसलेला असतो. रात्र झालेली असते. तेवढ्यात गौतमीची मैत्रीण तेथे येते आणि दुष्यंतला विचारते, तू येथे काय करतोय? तू तर लीववर आहेस ना? दुष्यंत म्हणतो, हो मी लीववर होतो, परंतु मला गौतमीला सरप्राईज द्यायचं होतं. मी येथे आलोय पण मला सरप्राईज मिळालंय. सकाळपासून तिला कॉल करतोय, मेसेजेस करतोय, ती रिप्लायच देत नाहीये. तुला माहितीये का ती कोठे गेलीये? तेव्हा ही मैत्रीण सांगते, तू तिची एवढी काळजी का करतोय? तिला तुझी एवढी काळजी आहे का?
तर दुष्यंत म्हणतो, तू जरी तिची बेस्ट फ्रेंड असली ना तरी माझ्यापेक्षा जास्त गौतमीला कुणीही ओळखत नाही. तिचं आत वेगळं बाहेर वेगळं असं काही नसतं, मनात जे असतं ते फटकन बोलून जाते, मनाची खूप चांगली आहे ती. त्यामुळे या मैत्रिणीला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, गौतमी सकाळी ऑफिसला आली होती, त्यानंतर बाहेर निघून गेली, बॉसबरोबर बाहेर गेलीये पण कुठे गेलेत मला ते माहिती नाहीये. हे ऐकून दुष्यंतला वाईट वाटतं. ही मैत्रीण तेथून निघून जाते. तर दुसरीकडे krushna काहीतरी विचार करत असते. बंब्याने आपल्याला जयकांतबरोबर लग्न ठरल्याची बातमी दिली हे तिला आठवतं. सावित्री आपल्याला काय काय बोलली हे सगळं तिला आठवतं. त्याच वेळेस भक्ती तेथे तिची बॅग भरून आणते आणि म्हणते, कृष्णे, आईसमोर तू डोकं जरी आपटलं ना तरी ती आपलं नाही ऐकणार, त्यापेक्षा तू येथून पळून जा. माझी एक मैत्रीण मुंबईला आहे, मी सगळी सोय केलीये, ती तुझी राहण्याची, खाण्याची, कामाची, पैशाची सगळी सोय करेल, तू तेथे जा, पळून जा. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, भावा तू हे काय बोलतेस, या घराने मला आसरा दिला, मी अनाथ होते, माझं कुणी नव्हतं तेव्हा भैरू बाबाने मला येथे आणलं आणि आता मी हे घर सोडून पळून जाऊ का? हे मी नाही करू शकत. मला बाची स्वप्न पूर्ण करायची आहे, बाचं कर्ज मला उतरवायचंय, मला शेतीमध्ये विहीर खणायची आहे, मी हे घर सोडून कुठेही जाऊ शकत नाही आणि मी या लग्नाला होकार दिलाय, आईला सुद्धा मी हे सांगितलंय. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे दुष्यंत गौतमीच्या घरी पोहोचतो. गौतमी आपल्याला पाहून खूप खुश होईल असं त्याला वाटतं. तर भक्ती ही देवी आईला प्रार्थना करते, देवी आई, माझ्या कृष्णाचं लग्न त्या जयकांबरोबर नको व्हायला, नाहीतर यानंतर मी पाठ फिरवेल, कधीही तुझी पूजा करणार नाही, माझ्या कृष्णाचं लग्न त्या जयकांशी होऊ देऊ नको, अशी ती देवी आईला प्रार्थना करते. तर दुसरीकडे दुष्यंत गौतमीच्या घरी पोहोचतो. गौतमीला सरप्राईज द्यायचं म्हणून तो गौतमीच्या घराची बेल न वाजवता त्याच्याकडे जी चावी असते त्या चावीने दरवाजा उघडतो आणि आतमध्ये जातो. परंतु घरामध्ये जाताच त्याला समोर जे दृश्य दिसतं ते पाहून त्याला जबर धक्काच बसतो. कारण गौतमी आणि गौतमीचा बॉस, दुष्यंतचा बॉस एकाच बिछाण्यावर असतात. यांचं हे दृश्य पाहून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. गौतमीने आपल्याबरोबर केलेला विश्वासघातावर त्याचा विश्वासच बसत नाही. हे पाहून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. थोड्या वेळाआधी दुष्यंत गौतमीचे जे गोडवे गात होता की गौतमीचा माझ्यावर प्रेम आहे, माझं तिच्यावर प्रेम आहे, ती मनाची खूप चांगली आहे, ते सगळं आता एका क्षणात पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं असतं. गौतमीचा खरा चेहरा त्याला समजलेला असतो, त्यामुळे तो दुःखी होऊन रडत रडत तेथून बाहेर पडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत आणि krushna या दोघांच्या लग्नाच्या हळदीला सुरुवात होते. krushna सुंदर तयार झालेली असते तेव्हा सावित्री तिला म्हणते, या हळदीने फक्त तुझंच रूप पालटणार नाहीये तर आपलं नशीबसुद्धा पालटणार आहे, त्यामुळे गुपचूप हे लग्न करायचं. तर दुसरीकडे आढळराव हे जयकांतबरोबर बोलत असतात आणि तेव्हा ते विचार करतात, काहीही झालं तरी मी जयकांत आणि कृष्णाचं लग्न होऊ देणार नाही, लग्न तर krushna आणि दुष्यंतच होईल. तर दुष्यंत हा आपल्या गाडीने घराकडे यायला निघालेला असतो, परंतु गौतमीने जे काही केलं हेच त्याला आठवतं, त्याचं रस्त्यावर लक्ष नसतं आणि एका ट्रकबरोबर त्याचा जबर अपघात होतो. मग आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.